Preview.
M M पाऊस पडला आणि त्यामुळे आपण पाहिलं तर पासष्ट एम एमच्या वर गेल्यानंतर मग अतिवृष्टीसारखंच परिस्थिती निर्माण होते. परंतु इकडे तर दोनशे सदुसष्टपेक्षा जास्त म्हणजे एव्हरेज तीनशे एम एमपर्यंत पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर काही रेल्वेच्या ट्रॅकवर देखील पाणी आलं. चुनाभट्टी, सायन त्या भागामध्ये देखील पाणी साचलं आणि त्यामुळे रेल्वे सेवा देखील अफेक्टेड झाली. परंतु रेल्वे आणि बी एम सी आणि स्टेट डिझास्टर या सर्वांनी मिळून जवळपास रेल्वेचे दोनशे पंप सुरू आहेत आणि बी एम सीचे चारशे एक्क्याऐंशी पंप सुरू आहेत आणि ते पंप जे आहेत आणि त्याच्यामुळे पाणी जे साचलेलं आहे ते पाणी आपण तात्काळ त्याचा निचरा करण्याचं काम हे पंप करतायत. आणि म्हणून हिंदमाता गांधी मार्केट या ठिकाणी बघितलं आपण, मिलन सबवेमध्ये पण पाणी तिथे साचलं नाही, कारण ते पंपाने ताबडतोब काम केलं. होल्डिंग पॉइंट जे आहेत, होल्डिंग पॉइंटचा देखील मोठा फायदा झाला आहे आणि रेल्वेच्या खाली ट्रॅकच्या खाली मायक्रो टनलिंग देखील जे केलेलं आहे त्याचाही फायदा याच्यामध्ये होतोय. आणि त्यामुळे एकंदरीत होल्डिंग पॉइंट आणि मायक्रो टनलिंग हे पहिलं आहे आपल्याकडे मुंबईमध्ये, देशामध्ये पहिलं हे आपण केलेलं आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा होतोय. आणि रेल सकाळपासूनच मी रेल्वेबरोबर बी एम सी आणि आपलं स्टेट डिझास्टर आपल्या मुख्य सचिव मॅडम यांच्या संपर्कात होतो की यामध्ये कुठल्या ट्रेन्स थांबलेल्या आहेत. तर मग हळूहळू सेंट्रल.
Preview.